मल्हार येवदे, दीपक बोराडे यांची घोंगडी बैठक परळीमध्ये अ, संपन्न झालेली आहे. सकल धनगर समाजाचा पूर्ण पाठिंबा त्यांना आहे आणि या- येणाऱ्या एकवीस जानेवारी रोजी मुंबई जाम सकल धनगर समाज करणार आहेत आणि त्याचं नेतृत्व दीपक अ, भाऊ बोराडे करणार आहेत. भाऊ, अ, कशा पद्धतीने समाजाला या ठिकाणी एका छताखाली आणून आपण या ठिकाणी एकवीस जानेवारीला मुंबई जाम करणार आहेत?
मी पहिल्यांदा परळीकरांचे आभार व्यक्त करल की ही घोंगडी बैठक नव्हती तर हा फार मोठा संवाद मेळावा या ठिकाणी झाला. भावांनो, बाबासाहेबांनी दिलेल्या अमृतरूपी आरक्षणाच्या लाभापासून वंचित ठेवून इथल्या व्यवस्थेनं आमच्यावर घोर अन्याय केलेला आहे. या घटनादत्त अधिकाराची अंमलबजावणी होऊन आमच्या लेकराबाळांचं कल्याण व्हावं असं ज्याला ज्याला वाटतं त्यांनी माझ्या आयुष्यातला शेवटचा लढा म्हणून प्रत्येकानं शपथ घ्या आणि ताकदीनं या लढ्यामध्ये उतरा. तुम्ही कोणत्याही पक्षाचे संघटनेचे पदाधिकारी असाल, कोणत्याही नेत्याचे पदाधिकारी कार्यकर्ते असाल, त्या नेत्यांना, त्या संघटना आणि पक्षांना थोड्या दिवसांकरता बाजूला ठेवा आणि आमच्या लेकराबाळांच्या कल्याणाचा लढा म्हणून या लढाईमध्ये उतरा. मी खात्रीनं सांगतो, एक मल्हार आया म्हणलं की उत्तर हिंदुस्थानात गावाचे गावं खाली व्हायचे. या मराठेशाहीची पताका अटकेपार फडकवण्याचं काम मल्हारराव होळकरांनी केलं. जगज्जेत्या इंग्रजांना आपल्या पायाशी लोळायला लावण्याचं काम एकट्या यशवंतराव होळकरांनी केलं. तुमच्या आमच्यामधला मल्हारराव जरा जागा होऊ द्या, तुमच्या आमच्यामधला जरा महाराजा यशवंतराव होळकर जागा होऊ द्या आणि कल्पना करा, एकटे मल्हारराव अटकेपार झेंडे फडकवतात, एकटे महाराजा यशवंतराव होळकर इंग्रजांना आपल्या पायाशी लोळायला लावतात. मग या अडीच तीन कोटी धनगरांच्या मध्ये जर मल्हारराव होळकर, यशवंतराव होळकर आले, या अडीच तीन कोटी आमच्या धनगरांमधल्या आमच्या अहिल्यामाईंच्या लेखीमध्ये अहिल्यामाई आणि भीमाई होळकर यांचं जर रक्त सळसळलं तर तुम्हाला सांगतो, एका दिवसात, एका तासात, एका मिनिटात हा प्रश्न सुटतो आणि आमच्या लेकराबाळांचं कल्याण होतं.
अ, या ठिकाणी अ, सोळा दिवस तुम्ही जालना या ठिकाणी उपोषण केलं होतं, त्या ठिकाणी देखील मुख्यमंत्री असतील, त्याचबरोबर पालकमंत्री पंकजाताई मुंडे असतील, यांनी आपल्याला बऱ्याच गोष्टी त्यावेळेस तुम्हाला आश्वासन देखील देण्यात आलं होतं. तर काय त्यावेळेस संवाद झाला होता, काय त्यावेळेस?
ए, मुख्यमंत्र्यांनी दोन हजार चौदाला ते सत्तेत नसताना जे आश्वासन दिलं होतं तेच आश्वासन ते आजही ठाम आहे, ते त्यांच्या शब्दावर ठाम आहे. दुर्दैवानं आमचा धनगर समाज भोळा भाबडा आहे, साधा आहे, अडाणी आहे, यांनी मात्र यांचा एक ठाम भूमिका घेतली नाही म्हणून आमचा हा प्रश्न प्रलंबित राहिला. त्यांच्या आश्वासनांना आम्ही कंटाळलोय, त्यांचे चॉकलेट खाऊन आम्ही आता उबगलोय. आता आम्ही ठोस भूमिका घेतलेली आहे की जे तुम्ही बोललं ते करून दाखवा, बाप दाखव नाही तर श्राद्ध घाल, तोपर्यंत आता सुट्टी नाही.
एकवीस तारखेला मुंबई जाम होणार आहे, अगदी पिवळं वादळ मुंबईमध्ये धडकणार आहे, तर सकल महाराष्ट्रातील धनगर समाजाला काय आव्हान असेल?
भावांनो, दीपक बोराडे तुमच्या लेकराबाळांचं कल्याण करू शकत नाही, ती ताकद माझ्यात नाही. नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांनी ठरवलं असतं तर तुमच्या लेकराबाळांचं कल्याण केलं असतं, पण ते पण ते करणार नाहीत. तुमच्या लेकराबाळांचं कल्याण करणं हे तुमच्या हातात आहे, त्याच्यामुळं तुम्ही ठरवा. मागच्या सत्तर वर्षात झालं नाही, सात दिवसात होऊ शकतं, सात तासात होऊ शकतं, सात मिनिटात होऊ शकतं, तुम्ही ठरवलं तर. नाहीतर येणाऱ्या अजून सत्तर वर्षात हे होणार नाही. तुम्ही ठरवलं आणि प्रत्येकानं जर येळकोट येळकोट जय मल्हारचा जय घोष करत हा भंडारा उधळत जर मुंबई पिवळी केली तर तो प्रश्न काही क्षणात सुटू शकतो. म्हणून प्रत्येकानं सगळे कामधंदे सोडून, पक्ष नेते संघटना सगळं बाजूला सारून आमच्या लेकराबाळांच्या या कल्याणाच्या लढाईमध्ये प्रत्येकानं कसेही घुसा पण मुंबईत दिसा, काहीही करा पण मुंबई पिवळी करा, तोपर्यंत आपल्या लेकराबाळांचं कल्याण होणार नाही.
निश्चित या ठिकाणी हे होते दीपकभाऊ बोराडे यांनी या ठिकाणी येणाऱ्या एकवीस तारखेला मुंबई जाम करणार आहेत आणि पिवळं वादळ पूर्ण ताकदीनं या ठिकाणी मुंबईच्या दिशेने रवाना होणार आहे. निश्चित येणाऱ्या काळात सरकार या पिवळ्या वादळाला धनगर समाजाला कशा पद्धतीनं न्याय देईल हेही पाहणं तितकंच गॅम गरजेचं आहे. कॅमेरामन दत्तासह मी Shrimant Khandekar, news Maharashtra one channel.